धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या बेलगाव पिंपळगावच्या Zeenat Sayyad यांची ही सरपंच पदाची दुसरी टर्म आहे. गावात 50% मराठा समाज तर मुस्लिमांची संख्या 20% इतकी आहे. 30% गावकरी इतर समाजाचे आहेत. मात्र गावानं सामाजिक सलोखा जपल्यामुळे Zeenat Sayyad यांना विकास कामात गावकऱ्यांचं चांगलंच सहकार्य मिळालं. ग्रामपंचायतीच्या कार्यालयातून गावाचा कार्यभार पाहतानाच Zeenat Sayyad प्रत्यक्ष कामावरही देखरेख ठेवतात. त्यामुळे गावातील रस्त्यांचं काम वेगानं पूर्ण होतंय. गावात स्वच्छता राहावी यासाठी त्या दक्ष आहेत. इतकंच नाही तर गावातल्या शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती कशा प्रकारे होतीये यासाठी शाळेत जाऊन झीनत त्यांच्यासोबत संवाद साधतात. गाव समृद्ध करण्यासोबतच राज्यातील सर्व सरपंचांना त्यांनी मानधन मिळवून दिलं. सरपंचांना पेन्शन मिळावं यासाठी सरपंच परिषदेच्या माध्यमातून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. Zeenat Sayyad यांना त्यांच्या आगामी विकास कामं आणि वाटचालीसाठी न्यूज 18 लोकमतच्या हार्दिक शुभेच्छा.